अरे घाल याच्या पण तुझा याच्या बघावतो, याच्या पण टाइमपास असतोय.
अरे घालते रे आईला तुला काही घालायला लागली काय माहिती.
काय मग घाल पटकन.
अरे घालते बाबा.
मग काय घालतंय पटकन. अरे आपल्याला काय जावं माहिती आहे ना, काय म्हणजे धोंडू काका मैदान हवं. मग
अरे धोंडू काका हो जावाचं काय जपानला जावाचं आहे? काही चालू खटखट खटखट निसती.
अरे पण आज आधार चषक आहे नाही, आजचा दिवस तरी गेल पटापट.
मग अरे बाबा माहिती आहे काल कामावर गेल तू त्याच्यामध्ये मरणाचा काम.
काय हा काय बोलत?
मग
अरे आपली कामं तशी र CHA बोलला. अरे परवाच्या दिवशी माझ्या पोराचा बर्थडे होता.
काय बोलतो
मग अरे मी सांगला 7 वाजता येतोय. अरे कॉन्टिनेंटलची डिलिव्हरी काढली, त्याच्यामध्ये कशी साहेबाचा फोन बोलतो नवखारला डिलिव्हरी आहे. कंचा बर्थडे, पोराचे बर्थडे लावून याच्या पण वेळ भेटला म्हणा, माहिती आहे तुला? मग काय
सांगतोय काय? अरे माझा बर्थडे त्या दिवशी सगळं मित्र आलं ना, त्या डॉक्युमेंट रेडी करताना अरे साहेबांनी क्युरी करली, झाला रात गेली रात.
हा हा हम्म. अरे आपला यो काम बोलास ना CHA तर वेलूच नाही भेटर. पण चेतन, अरे मी काय बोलतोय, आयला वर्षांची बॅट हाताने घेतोय.
काय
आज मी तुला 100% सांगतोय, आज मी याच्या बिना नाही षटकार मारून दाखवला ना तर बोल.
तू षटकार मार, मी चौकार मारते.
नको, एक काम करतोय, मी चौकार मारते, तू षटकार मार. आता प्रॅक्टिस होऊ नाही ना म्हणा.
नको नको रे, तू षटकार मार, मी चौकार मारते.
नाही नाही चेतन, मी चौकार मारते, तू षटकार मार.
अरे तू षटकार मार रे, मी चौकार मारते.
ए जाऊ दे चल, त्याला बघू आपण त्या मैदानात कोण षटकार मारते कोण चौकार मारतोय.
मोठा षटकार मारला शहाणपण आहे ना, बॅट तरी हातात धरता येते काय? चल जायचं ना
चल चल आपण जाऊ, चल पहिला. ठीक आहे, आधार जसं काय आपला.
मग
हा मग काय आज आधार जसं गाजवाचाच आपण. हा चल
चल चल. अरे आयास काय ताकद करते, चल.
चल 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 चल, ये माझ्या मागची चल. अरे चल, याच्या बिना आयास काय उड्या मारतात, चल तिकडे जावं आहे चल.
वॉर्मअप करते रे वॉर्मअप.
अरे कर मग नंतर कधी बॅट हातात, बॅट हातात ना, बस बस.
कशा कशा
हा तसंच बस, तसंच बस बस.
असला ही रंगा बिला चाललं का या? ये ये ये, थांबा थांबा, पहिलं थांबा थांबा. अरे असला चाललो काय रे तुम्ही?
चाललो ना मी चिंबोरी खाण्याला.
हा
नाही हे काय नाही हे पेन्स का?
काय रे
मी तुला पेन्स वाटण काय रे? अरे या बॅटी आहे साल्या, बॅटी आहे. हा
तुला बॅटी घेऊन चाललो का या?
काय चाललो म्हणजे आता बॅटी घेऊन काय येशील जातान का चिंबोरी खणाल जातान काय रे?
मी तेच त्याला बोलतोय.
नाही, बॅटी घेऊन खेळायला जातात रे, विषय बघ, बॅटी घेऊन खेळायला जातात.
काय साला माणूस हा. हा मग हा
तुझ्या असलं तुम्हाला कधी खेळताना बघलं नाही.
त्याला माणूस आहे ह्यो.
पण करते रे
आता आपल्याला शिकवायला लागला ह्यो, खेळताना बघलं नाही. अरे तुला याच्या वेळेला आम्ही याच्या वेळेला खेळायचा कसा ते शिकवलं आणि तू आता आम्हाला शिकव.
च्या असला पण चाललो काय तुम्ही?
सांग रे याला काय चालू ते आपण.
अरे राजा, आज CA लोकांचा आधार चषक आहे, आधार चषक आमचा. ते आधार चषकाला आम्ही चाललो, समजलास?
आधार चषक, RPL, KPL, sarpanch चषक, आमदार चषक ह्या सगळं ऐकलंय. आधार चषक हे नवीनच ऐकतोय रे.
काय बोलास नवीन? अरे बाबा नवीन नाही, यो आमचा यंदाचा 5वा वर्ष आहे, 5वा वर्ष. न तुला सांगते आमचं सभासद कधी आहात माहितीये काय? हे 10-20 सभासद नाही, 450 पेक्षा जास्त सभासद आहात, माहिती आहेत का तुला?
आणि हो, मी काय सांगतोय, अरे ह्यो आधार चषक म्हणजे साधा सुद्धा चषक नाही.
हा
अरे राजा, या आमच्या CA बांधवांमध्ये एखाद्या CA जर अपघाती निधन झाला तर या चषकामधून जो निधी भेटतोय तो निधी त्याच्या घरच्यांना सुपूर्द केला जातोय.
हो, अरे आज 5 वर्ष झाली, कितीतरी सेचे बांधवांना तो निधी मिळालाय हो.
मिळालेला आहे हो.
मग
आणि काय फक्त या आम्ही मॅची काय याच्यासाठी का कुठंतरी फिरायला जा किंवा कुठंतरी पार्टी करा याच्यासाठी या मॅची नाही ठेवल्या जातात. या मॅची फक्त आमच्या CA बांधवांवरती कधी कुठली अडी अडचण आली तर तिथंही आमची CA सामाजिक संघटना ठामपणे उभी असते.
आणि म्हणून जो आमचा उद्दिष्ट लक्षात घेऊन आहे ना, कितीतरी लोक बिंदास सडल हाताने मदत करतात.
हम्म हम्म
सगळं राजकीय माणसा, सगळी लोक सडल हाताने मदत करतात.
सगळी असतात हो. हा, कारण की हा चषकच, त्या चषकाला नावच दिलेलं आहे आधार चषक.
आणि तुझ्या वरती विचारते आधार चषक म्हणजे काय, बघलास काय बोलायचं याला.
आधार चषक म्हणजे काय आहे? अरे चल, याच्यापर्यंत तू तरी काय याची नांदी लागला, चल मुकाटेन, आपल्याला टाइम होतोय.
चल चल चल,
मग कायच नाही काय
अरे दादा दादा थांबा रे. अरे माझी चुकी झाली. आत्ताचे घडीला आहे ना असे उपक्रमांची जाम गरज आहे आणि तुम्ही जाम भारी कार्यक्रम करता हो. आपला फुल सपोर्ट आहे.
बघलास. हा सपोर्ट तर पाहिजेच, पण आपले परीनं ज्या जमल तशी मदत पण करायला पाहिजे.
मग आता कसा बोलला?
मी येतोय.
तर एक हात मदतीचा भविष्याचा.
भविष्याचा.